कोमल, दीपा, तो हा तू घेतले, अजून एकदा घेते.
सारिका बघ ना इकडे.
आता
हाय हाय.
एंट्री गेट तर पाचशे असे पडलेत बघा कसे. एंट्री घ्यायची वेळ आली. आता एंट्री घ्यायची, पैसे गोळा व्हायला लागले.
हे अशी कशी गावायला लागल्या सगळ्यांची कालच घेतलं असतं तर बरं झालं असतं.
पैसे खरं तर कालच गोळा केलं असतं तर आताचे जे ते बंद व्हायला लागले, ते बोलले झालं नसतं जर
हा ना, तर काय, हा नाही, आणि ती ही झालं असतं ना. हा तर देऊया, घेऊया की.
केलं असतं आदल्या दिवशीच. आता बघा पैशाची गडबड कसं चालली त्यांची. सांगायला लागले पैसे घेते जाऊन आपापले. मी दिलेले आहे या कोमलकडं. कोमलकडं कोमल ड्रेस घेताना पैसे दिले तर मी, त्यामुळे कोमलकडे घेणार पैसे, आता देणार कोमलला. दिले की भरणार पैसे. <coughs> बघा आणि काय बघा
नाही चांगलं ही नाही चांगलं.
जुने म्हणजे हा या किंवा बैलगाड्या या, मोठी बैलगाडी आपण त्यात बसू शकते असं आहे. सायकल आहे त्या सायकलीवर आम्ही आल्यानंतर खेळणार आहे. हे हरण आहेत बघा, हरणची पिल्ली, हरण हरणी म्हणजे हे जोडपं म्हणजे, आणि पिल्लू पण आहे त्यांचं. किती छान आहे ते. ते मोठं आहे, ते छोटं आहे, ते त्याच्यापेक्षा छोटं आहे.
बघा, हे ते छोटं आहे, ते त्याच्यापेक्षा छोटं.
म्हणजे थोडक्यात मला ते नवरा बायको, ते त्यांचं पिल्लू. <laughs> मस्त आहे.
ती बोलवा लागल्या
बंद आता, बंद. जरा थांबून हात उचलून नाही घ्यायचं.
इथं बघा केवढा मोठा हत्ती आहे.
घे जवळ.
हत्ती केवढा मोठा आहे. हत्ती भरपूर मोठी मूर्ती आहे त्याची.
शिंगाची पुढे गेले. हा.
हा, इकडं नवरा बायकोचं ते शेतकरीचं जोडपं.
माझा
हे निसर्गमय वातावरण, छान आहे वातावरण.
पुढं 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 बघा. येतोय का छान? हलत नाही ना.
चल आता.
आता आम्ही किचनकडे चाललोय, म्हणजे नाश्त्यासाठी.
नाही बघ, ही साधा.
नाश्त्यासाठी चाललोय आम्ही. आता इथं आमची वाट चुकत्या, मज्जा आमची होत्या. इथं वाट चुकली, ते लोक गेले पुढं, आम्ही पाठीमागच राहिलो दोघी व्हिडिओच्या नादात.
साधा पाहिजे. त्याने टीव्ही बाहेर मागणे.
हां, ते शेतकरी लोक सांगतात आम्हाला इकडून जा, इकडून जा. ते बघा, ते हे टॅमॅटो पण आहेत बघा इथे कसे, म्हणजे ह्यातलाच शेतातला माल बघा.
नको.
टॅमॅटो किती छान आहे ते लाल, म्हणजे स्वतःच पैदा करते ते शेत, म्हणजे पिकवतात पण, आणि त्याचं भाजी छान आहे.
टॅमॅटो बघा या रानातले. बारकं टॅमॅटो पण आहे, केळीची झाडं पण आहेत, भरपूर केळीची झाडं आहेत.
टॅमॅटो मस्त आहे. केळीची झाडं आहे ती.
फुला झेंडूच्या फुलाची बाग आहे.
तर
केळीची पण झाड आहे ती, झेंडू फुलं आहे ती. बघा बायका रानातनं काम कसं करते त्या. त्यांनीच आम्हाला वाट दाखवली.
thank you, बरं झालं सांगितलं म्हणून, नाही तर आम्ही चुकलो होतो.
आम्ही चुकलो इकडं पुढं म्हणून त्यांनी सांगितलं आम्हाला पुढं नाही नेऊन पाठीमागं राहिले, असंच नीट पाठीमागं जा.
आम्ही इकडे पुढे चाललो होतो. गाव सांगली, सांगलीवरून आलोय.
त्यामुळं आम्हाला चुकलेलंच हे झालं, माहिती झालं.
थोडक्यात चुकामुक झाली. पुढचा टप्पा पुढे गेलाय ना, आम्ही दोघी पाठीमागे राहिलोय.
त्यांनी सांगितल्यामुळे आम्हाला परत रिटर्न आलो.
आता आम्ही आणि परत फिरून परत चाललोय बघा.
आणि आम्ही म्हणतो अजून कसं आम्हाला बायका आमच्या दिसत नाही, त्या बायका गेल्या आमच्या पुढं.
पायऱ्या बसवर चढायचं ते आम्ही नीट इकडे चाललोय, नाश्त्याच्या साईडला जायचं ते.
आलं आता इकडं.
मी आणि कलाताई.
हे रानात काम करणाऱ्या बायका आहेत त्या.
रानातल्या पण बायका आहेत बघा.
त्या त्या बायका रानात काम करणाऱ्या बायका, त्यांनीच आम्हाला वाट दाखवली.
त्या बायकांनी आम्हाला रस्ता दाखवला, नाही तर आम्ही रस्ता चुकलो.
धन्यवाद त्यांचा आम्ही म्हणतो.
इथनं चढायचं वर, तर आम्ही पुढे गेलो निघून.
तेव्हा इथनं चढायचं हे बघितलं पण होतं, तरी आम्ही असं पुढं निघून गेलो, लक्ष नाही गेलं.
ह्याच्यावर हे बोर्डवर वाचलं पण होतं, परत तरी लक्षात नाही राहिलं किचन म्हणून.
म्हणजे थोडक्यात वेगळ्या नादात असलं तर लक्ष हे होऊन जातंच कोणाचं पण झालं तर.
बघा एंट्री
आम्ही आता किचनमध्ये चाललो आहे, आता नाश्ता करायचा. बघूया आता नाश्त्याला काय आहे तिथं. नाश्ता करायचा काय आहे ते बघून. छान आहे वातावरण, छान आहे. एक सिटीत राहणाऱ्याला हे वातावरण खूपच आवडणार आहे. एकदम म्हणजे छान वातावरण आहे, एकदम बेस्ट. असं कोंडतल्या घरातनं बाहेर निघालेलं हे वातावरण कसं असतं ते. आता बघा हे आलं किचन, हे आता आम्ही आज चालले किचनमध्ये.
चालू झाला नाश्त्याचा नाश्ता आता.
आम आमची टीम बघा कशी हे झाल्या खायला.
बघा नाश्त्याची प्लेट कशी सजवली झाली.
आता हे जी मिसळ पाव मिसळ आहे, पाव मिसळची प्लेट सजायला लागल्या. त्याच्यासोबत कांदा, लिंबू, चिपोळ, कट कट मस्तच. मी आणखीन एकदा थोडासा थोडा आणखीन मागून घेतला कट.
थोडंसं आणि टाका परत. बस
जेवढं पाहिजे तेवढं आपल्याला मिळतंय.
नाही हेच नंतर कशी नाश्त्या नाश्त्यावर तुटून पडले बघा कशी.
इथंच एक मस्त गोष्ट लिहिलेली आहे, ताटात जेवढे घ्या
तू नुसता माग
तेवढे तुमच्या पोटात मावेल तेवढे.
काय नाही चुकत, कुठं जात नाही. हे त्याला काय होत नाही.
ही टीम आमची बघा कशी झडपल्या भुकेने. सकाळी तर काय घरातलं की नाही एकट्यानं काहीसुद्धा खाल्लेलं नव्हतं.
मला ते दिसलं पण होतं. नाश्त्यावर बघा कशी तुटून पडले ते सगळे.
सगळे अशीच तयार होऊन आलेली आहे ती की इथं नाश्ता आहे म्हणून.
विद्याताई बघा आमची सारू
व कशी फुल खायला लागल्या ते. मी पण खायला बसते, माझं ताट घेतले.
त्याचा करायचा वडायचा. नाश्त्याला मिसळ पाव आहे, परत पोहे पण आहे. कोणाला काय घ्यायचं ते घेऊ शकताय ते. एकदम बेस्ट आहे. बघूया आता नाश्त्यात पण पडायचं आहे.
<laughs> मस्त आहे नाश्ता, छान आहे, छान आहे. चंडीबाईनं बघा ऊन पण कसं पडलंय, पाण्यात खेळायचा मजा आहे. आता सुरुवात झालेली आहे, आम्हीच पहिलं मेंबर आलेलो आहे इथं. आशा गावडे ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. बघा मिसळ पाव पण मस्त आहे आणि मज्जा आहे, मस्त छान छान आहे. तुम्ही पण या कधी पण, म्हणजे उन्हाळ्याच्या ह्याच्यात यायचं, पोहायचं आहे. सातशे रुपये म्हणजे नाश्ता, जेवण, परत चहा, हे सगळं आहे. आणि पाण्यात हे करायचं, मज्जा करायची पण आहे.
माझ्या ब्लॉगला सबस्क्राईब करा, लाईक करा, आवडला असेल तर शेअर करा मित्रांना, मैत्रिणींना.
सोबत लिंबूचा तडका, मस्त भारी वाटलं, एकदम छान.
माझे ब्लॉग तुम्हाला कसे वाटतात बघा. काही चुकत असेल तर तुम्ही सांगू शकता, तिथं चुकताय मी. मस्त छान आहे.
हाय गाईज, माझ्या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आता दोन वेळा ते घेतलं पाव आणि मिसळ, आता एकदा पोहे. पोहे पण बघूया आता कशी चव आहे त्याची. पोहेवर पोहेवर लिंबू पिळायचं, वा लिंबू पिळायचं.
दोन वेळा घेतलं मिसळ पाव मी.
आणि बघा सगळे कसे चिडवते ते नाश्ता कर.
पोहे घेतले,
आता पोहेची मजा घ्यायची.
आता पोहे घेतले, आता पोहे खाऊ राहिल्या. मिसळ पाव पण दोन वेळा घेतला.
पोहे पण छान आहे, ते क्वालिटी एकदम बेस्ट आहे, कधी पण या. बघा हे आमच्या सारिकात आहे. बघा आता सारिका अजून एकदा घे, खा, फुल एन्जॉय कर, परत म्हणू नकोस. हम्म पैसे फिटते.
चहा
हा पोहे खाऊन झाल्यानंतर चहा मस्त. हो आता सेनाताई आमची चहा घेऊन येऊ या.
चहा
ठेवा इथं. आणि दुसरा एक ग्रुप आला आहे आता, हा दुसरा ग्रुप पण आलाय मस्त. हाय, आम्ही झोक्यात बसलोय.
हे घे बाई, मावशी घेतलं कसलं धोका ती.
काय लात हाणील मी, उलट हलवू राहिल्या, खाल्लं पाय देऊन हलवायचा या.
झोक्याचा बी आम्ही हे करतोय, झोका खेळतोय मस्त
मग पाय दोनच हलवा लागल्या.
हा बघ, नासके नाही माझं वजन तुझ्यापेक्षा कमी आहे, उलट झिरो आहे माझं वजन.
मज्जा गंमत करत. झोका खेळून झाला की हा भाग इथंच इथंच संपतोय.
चेष्टा आणि मस्करी आम्ही करतो, तसं आम्ही झोक्यात मज्जा करतोय.
आता पुढं जादूगरचं बघायला जायचं.